दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळावा या मागणीसाठी कोतुळ या ठिकाणावरून संगमनेर प्रांत कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली करण्यात आलंय. शेकडो ट्रॅक्टर घेऊन ही रॅली कोतुळवरून आता मार्गस्थ झाली असून गावागावातून ट्रॅक्टर या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. पंजाब पॅटर्न अकोल्यात साकारत दूध उत्पादकांनी जबरदस्त आंदोलन उभं केलंय. दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे, पशुखाद्याचे दर कमी झाले पाहिजे, दुधाला एफ आर पी व रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू झाले पाहिजे, दूध भेसळ थांबली पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी अठरा दिवस कोतुळ या ठिकाणी शेतकरी आंदोलन करतायत. या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनात केंद्रस्थानी आणण्यासाठी ही ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली आहे. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव अकोले यांचा रिपोर्ट.
गेल्या अकरा महिन्यापासून आंदोलन चालू आहे. कोतुळचे लोक अठरा दिवस बसलेले आहेत. यापूर्वी तालुक्यात एक उपोषण झालं, कळस या ठिकाणी रास्ता रोको झाला. रास्त मार्ग काढायऐवजी या अशा प्रकारे आंदोलन चिरडणं किंवा दबून धरणं हा याच्यावरचा पर्याय होऊ शकत नाही. आम्हाला संगमनेरला आज कोणत्याही परिस्थितीत जायचं आहे, संगमनेरला जाऊन आमचं म्हणणं मांडायचं आहे आणि आम्ही संगमनेरला जाऊ शकतो तर आम्ही लोणी किंवा मंत्रालय या ठिकाणी सुद्धा येऊ शकतो, हा संदेश आज आम्हाला द्यायचा आहे. शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, दूध उत्पादकांचा अंत पाहू नका, अडवणूक थांबवा आणि दूध उत्पादकांना न्याय द्या, यासाठी आम्ही पणाला लावायला निघालेलो आहे. जेल, तुरुंग, लाठ्या काठ्या अकोल्याच्या भूमीसाठी नवीन नाही, आमच्या अगोदरच्या पिढीनं आणि आम्ही सुद्धा हे सगळं भोगलेलं आहे. परत भोगावं लागलं तर परत भोगू. शेतकऱ्यांशी इमान हे गहाण ठेवणार नाही, शेवटपर्यंत लढा नेणार. आज कोणत्याही परिस्थितीत संगमनेरपर्यंत जाणार, काहीही किंमत मोजावी लागली तरी जाणार, हे आम्ही नम्रपणाने पण तितक्याच ठामपणाने आम्ही सांगितलेलं आहे.
शेतकरी एकजुटीचा मुख्यमंत्र्यांबरोबरची जी चर्चा झाली ती निष्फळ आहे का?
मुख्यमंत्र्यांबरोबर कुठलीही चर्चा झालेली नाही. मुख्यमंत्र्यांना आम्ही केवळ निवेदन देऊन आलोय आणि सांगितलंय की यात लक्ष घाला. माननीय दुग्धविकास मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठका निष्फळ झालेल्या आहेत, त्यामुळे बैठका चर्चा करण्याजोगं आमच्याकडे काही नाही. निर्णय द्या आणि चाळीस रुपये आम्हाला कसे मिळतील दुधाला याच्याबद्दलचा कारवाई करा, एवढं सांगून आलेलो आहे. काल कुठेही चर्चा झालेली नाही.
दुग्ध विकास मंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलंय की दूध भुकटीच्या संदर्भाने.
संगमनेरला गेल्यानंतर
दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा ही आमची मागणी आहे. बाकी केसावर फुगे विकणं आता त्यांनी आणि सर्वांनीच थांबवावं. शेतकऱ्याची पोरं हुशार झालेली आहेत, त्यांना सगळे डावपेच कळतात, त्यामुळे दूध फुकटे आयात केली काय, निर्यात केली काय, स्थगिती दिली काय, काही घेणं नाही. चाळीस रुपये शेतकऱ्याला द्या आणि विषय संपवा.
मोर्चा संगमनेरला नेल्यानंतर नक्की तुमच्या मागण्या पूर्ण होतील का?
आंदोलनाचा तो एक टप्पा आहे. आम्ही संगमनेरला येऊ शकतो, त्याचप्रमाणे पुढेही जाऊ शकतो आणि मंत्रालयातही जाऊ शकतो, हा इशारा आज अकोल्याचे शेतकरी देऊ पाहत आहेत. कोतुळच्या आंदोलनाला आज इतके दिवस झाले, त्याची दखल घ्या एवढं सांगण्यासाठी. आणि दुधाच्या धंद्यामध्ये दुसरं काहीच शिल्लक राहत नाही, फक्त शेण शिल्लक राहतं. शेणाचा ट्रॅक्टर घेऊन चाललेलो आहे, हे शेण सुद्धा तुम्हाला घेऊन टाका असं सांगण्यासाठी आणि ते शेण ओतण्यासाठी आम्ही चाललेलो आहे.
पोलिसांनी काही तुम्हाला आता मागण्या केल्या ते नक्की तुम्ही पूर्ण करणार का?
पोलिसांचं काम पोलिसांनी करावं. पोलीस सुद्धा शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांना आम्ही सांगितलंय की कायदा सुव्यवस्था आमच्याकडून बिघडणार नाही, मात्र आम्ही मेल्या आईचं दूध सुद्धा पिलेलो नाही. कुणी अडवलं तर त्याचं उत्तर कसं द्यायचं अकोल्याच्या जनतेला माहीत आहे, ते दिलं जाईल.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.